मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात येत्या अकरा जुलै रोजी सकाळी अकरा वाजता बीड येथे जनजागृती व शांतता महारॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. या शांतता रॅलीच्या आयोजनाची पूर्वतयारी म्हणून बीड येथे सकल मराठा समाजाची एक व्यापक बैठक आज पार पडली. या बैठकीत या महारॅलीचं नियोजन करण्यात आल्याचं सांगण्यात आलं. बीड येथे अकरा जुलै रोजी होणाऱ्या या महारॅलीमध्ये जवळपास बीड जिल्ह्यातील चार ते पाच लाख मराठा समाज बांधव सहकुटुंब सहभागी होणार असल्याचे नियोजन समितीच्या वतीने सांगण्यात आले. त्याचबरोबर या महारॅलीच्या माध्यमातून सरकारने जो तेरा तारखेपर्यंत वेळ दिला आहे त्या आंदोलनालाही बळ देणे अशा पद्धतीचा उद्देश आहे. त्याचप्रमाणे बीड जिल्हा व महाराष्ट्रातील वातावरण जे अशांत बनलेले आहे त्या वातावरणात शांततेचे आवाहन करण्यासाठी ही शांतता रॅली महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील स्वतः या महारॅलीचं नेतृत्व करणार असून बीड जिल्ह्यातील सर्व सकल समाज बांधव या महारॅलीत सहभागी होणार असल्याचे नियोजन समितीच्या वतीने सांगण्यात आले आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या सहभागाने शांततेचं आवाहन करणारी ही रॅली बीड जिल्ह्यात वातावरण शांतता व सुव्यवस्थित करण्यासाठी निश्चितच उपयोगी पडेल अशा पद्धतीची अपेक्षाही व्यक्त केली जात आहे. अकरा जुलै रोजी ही महारॅली बीड शहरातील प्रमुख मार्गावरून निघणार असून त्यानंतर मनोज जरांगे पाटील हे उपस्थित समाज बांधवांना संबोधित करणार आहेत. त्यामुळे अकरा जुलै रोजी एक प्रकारे सकल मराठा समाजाच्या वतीने हे एक प्रकारचे मोठे शक्ती प्रदर्शनच ठरणार असल्याचे दिसून येत आहे. अकरा जुलै रोजी निघणाऱ्या शांतता रॅलीच्या नियोजनासंदर्भात बीड येथे सकल मराठा समाजाची व्यापक बैठक पार पडली. या बैठकीत बहुसंख्येने मराठा समाज बांधव उपस्थित असल्याचे दिसून आले. या शांतता महारॅलीच्या नियोजनासंदर्भात आणि कार्यक्रमाच्या रूपरेषेसंदर्भात नियोजन समितीच्या सदस्यांनी सविस्तर माहितीही प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे.
अकरा जुलै रोजी त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी शांतता रॅली निघणार आहे. महाराष्ट्रामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये जे अशांततेचं वातावरण झालेलं आहे त्यामुळे ही शांतता रॅलीचं आयोजन केलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सरकारने जी वेळ मागून घेतली होती आत्ता उपोषणानंतर एक महिन्याची, ती तेरा तारखेला संपत असताना या रॅलीच्या माध्यमातून परत एकदा आम्ही शासनाकडे अशी विनंती करणार आहोत की जरांगे पाटलांची जी मागणी आहे, सर्व संबंध मराठा समाजाची जी मागणी आहे की ओबीसीमधनं त्या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं, सगळे सोयरे जी नोटिफिकेशन काढलेलं आहे त्याची परत अंमलबजावणी व्हावी अशा प्रकारच्या मागण्या घेऊन या ठिकाणी शांतता रॅली बीड जिल्ह्यातून निघणार आहे. त्या ठिकाणी शांतता रॅली निघत असताना कुठल्याही समाजाच्या भावना दुखवणार नाहीत अशा प्रकारचं सुद्धा या ठिकाणी सगळ्यांना सूचना या सभे नियोजन सभेच्या माध्यमातून सर्वांना दिलेल्या आहेत. अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे.
जसं यापूर्वी सुद्धा नियोजन करत असताना सांगितलं, आजची जी बैठक होती ती बीड जिल्ह्यातील संपूर्ण समाज बांधवांना अकरा जुलै दोन हजार चोवीसच्या शांतता रॅलीच्या संदर्भामध्ये ही बैठक होती. या बैठकीमध्ये संपूर्ण बीड जिल्ह्यातील समाज बांधवांनी बहुसंख्येने माता भगिनीसह सहभाग नोंदवायचं या ठिकाणी आश्वासित केलेलं असून आम्हाला अशी अपेक्षा आहे की पाच ते सहा लाख समाज बांधव या किंवा त्याच्यापेक्षा जास्तही समाज बांधव या अकरा तारखेच्या रॅलीसाठी उपस्थित असतील. ही रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून सकाळी अकरा वाजता सुरू होईल. ती सुभाष रोड मार्गे अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यापासून पुढे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर या रॅलीचा समारोप होईल आणि समारोपानंतर छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण बीड या ठिकाणी मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या भाषणानं या सभेचा समारोप होईल. या दरम्यान रस्त्यावर दोन्ही बाजूने सुद्धा लोकांच्या आणि समाज बांधवांच्या खाण्यापिण्याची तसेच औषधाची व्यवस्था विविध समाज बांधवांनी आणि विविध जातीच्या लोकांनी या ठिकाणी जबाबदारी उचललेली आहे. हा जो शांतता रॅली जी आहे या शांतता रॅलीसाठी संपूर्ण मराठा समाज तसेच इतर समाज सुद्धा या रॅलीमध्ये सहभागी होऊन मराठा समाजाच्या तसेच मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या मागणीचा पाठिंबा देण्यासाठी आणि ती मागणी मंजूर होण्यासाठी हे सुद्धा समाज या ठिकाणी सहभागी होतील. आणि ही रॅली जी आहे ही शांततेच्या मार्गाने कुणाच्याही भावना दुखावणार नाहीत तसेच सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान होणार नाहीत या कडक नियमावलीसह ही शांतता रॅली या ठिकाणी पूर्ण होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.